हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. जसं की तुम्हाला दिसतंय की आज बघा भरपूर असा पाऊस सुरू आहे आणि पावसाबरोबरच थोड्या वेळाआधी भरपूर मस्त ऊन होती, म्हणून मी डिसाईड केलं की 2-3 बेडशीट्स आहेत ते मला वॉश करून घ्यायचे, ते करून घेईल. पण तासभर पण नाही झाला, पण आता मस्त पाऊस सुरू झाला आहे, म्हणजे थोडा थोडा पाऊस येतो आहे. चला असो, नंतर कधी करेल, आता पाऊस तर राहणारच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे हरतालिका, म्हणजे नॉर्मली आमच्या साईडला आजच्या दिवशी गौरी पेरल्या जाते, म्हणजे आजपासून 7 ते 8 दिवसापूर्वी पेरल्या जाते. त्यानंतर आज त्यांची पूजा होते, आधी वॉश केल्या जाते, त्यानंतर त्यांची छान पूजा केली जाते. रात्रीसुद्धा त्यांचं एक खूप छान असं गाणं असते, ते बेल्या बेल्या बेलपत्री, ते सुद्धा बोलल्या जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत सगळे असं छान नटून थटून त्याला शिरवायसाठी जातात. कोणी तलावावर जातात, नदीवर जातात किंवा कोणी कोणी घरीसुद्धा त्याची पूजा वगैरे करून छान असं शिरवून घेतात. हे मेन असतं शंकरजीचंच काहीतरी म्हणजे शंकरजीची पूजा करण्यासारखंच काहीतरी प्रकार आहे. एक्झॅक्ट मला पण नाही माहिती, मम्मा करायची प्रत्येक वर्षी आणि ती यावर्षीसुद्धा करेल. जर माझ्याकडनं पॉसिबल झालं तर एक क्लिप मी तिच्याकडनं मागवून तुमच्याकडे इथे माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करेल आणि तुम्ही नक्की बघा. चला तर आता दुपारची वेळ झाली आहे. आज तसं तर सगळ्यांचा उपवास असतो, पण माझा आज उपवास नाही आहे. आजच्या दिवशी मी उपवास नाही केला आहे. जसं Avyuचं फिडिंग बंद होऊन जाईल तेव्हापासून मग मी प्रॉपर सगळे उपवास करणार आहे, म्हणून कोणीही मला जज करू नका. चला तर आता मी सगळ्यांसाठी मस्त स्वयंपाक केला आहे, म्हणजे आजी, प्रीतम आणि माझ्यासाठी सुद्धा. त्या सगळ्यांना जेवण वगैरे वाढते. त्यानंतर मला तोरण लावून घ्यायचं आहे, कारण उद्यापासून गणपती बसणार आहे, तर त्याचीसुद्धा आपण प्रिपरेशन करूया. चला, आज मी छान असं जेवण बनवलं आहे. 2 भाज्या आणि पोळ्यांचा थोडा पोळ्या होत्या कालच्या, त्याच्या चिवडासुद्धा केला आहे, वरण भात आणि पोळी. चला आधी प्रीतम जेवण करेल, आता आजीची पण ताट करते, आजीला पण जेवायला वाढते आणि त्यानंतर Avyuला सुद्धा जेवण भरवते. Avyu आत्ता जस्ट झोपून उठले आणि ते त्यांनी ते सुसू पण केली आहे. ही गोधडी आहे, ही माझ्या सासूने मला दिली आहे, खूप मस्त आहे. यावर Avyu खूप छान झोपतो आणि त्याला मजा पण येते, छान वाटतं. आजीचं ताट पण रेडी आहे, आता आजीला पण जेवण करायला देते. त्यानंतर मी Avyuला भरवते. आणि जेवताना तारक मेहता बघणं is a compulsory. I think तुमच्या घरी सुद्धा सगळे तारक मेहता तर नक्कीच बघत असेल. कुठे Avyu, कुठे Avyu? सापडलं सापडलं Avyu, सापडलं. कुठे आहे रे Avyu? बाळीते. चला घ्या पटकन, चलो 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 चलो. शाबाश, गुड बॉय, बाळ आहे माझं. फिनिश करो, फिनिश करो.
अख्ख्या घराचा पसारा असो. आता मला परत एकदा झाडू करावं लागणार आहे. आजी इथे भांडी घासते. आई आली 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 आली. कुठे रे Avyu, कुठे रे Avyu बाळ? चलो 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 चलो. शाबाश. सांडव नाही, सांडव नाही. आश, गुड बाय. अच्छा कुछ. बघता बघता 4 ते 5च्या दरम्यान काहीतरी आम्ही चहा वगैरे केलेला आणि त्यानंतर मस्त सगळे बसून चहा पित होतो. सगळे म्हणजे मी आणि आजी. प्रीतम वगैरे काही चहा घेत नाही, त्यांनी थोडी कॉफी घेतली. त्यानंतर बाहेरचं वातावरण खरंच तुम्हाला दिसत असेल, इतकं छान होतं ना, म्हणजे लिटरली घरून महाबळेश्वरचं फील येत होतं. त्याचबरोबर मी Avyu I mean Pritam बरोबर डिस्कस करत होती की उद्यापासून गणेशोत्सव आहे, तर Avyuसाठी काही थोडेफार कुर्ती वगैरे घ्यायचे का. पण ते होते असं ना की आपण नेहमी काही घालत नाही, ते एकदा घातलं की पुढल्या वर्षी पण त्याला होत नाही. त्यामुळे मी म्हणजे हो नाही हो नाही आमचं असं चाललं होतं. पण बाहेर जरी जायचं म्हटलं तर पाऊस भरपूर होता, तर बघूया जमलं तर घेऊच. त्यानंतर इथे आता इव्हिनिंगची वेळ झाली, त्यामुळे मी लाईट वगैरे लावून घेतले आणि Avyu आणि आजी मस्त बसून TV बघत आहे. आता Avyu आजीमध्ये भरपूर रमला आहे, त्याला खूप छान वाटतं.
आज मी सगळं तुम्हाला शेअर करणार आहे की मी काय काय शॉपिंग करून आणली आहे.
बघा किती मुसळधार मस्त पाऊस येतो आहे. हा घरच्या लोकांसाठी मस्त आहे, पण आमच्या तिकडे ना बघा तुम्हाला दिसत असेल इथे काम सुरू आहे आणि हे माणसंसुद्धा दिवसरात्र काम करतात असं पावसात उन्हात. खरंच बघून तर वाईट वाटते, पण खरं तर त्यांचं कामच आहे. बट तरीसुद्धा भरपूर असा पाऊस सुरू आहे. चला तर आता मी तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते. ओके, तर तुम्ही बघितलंच असेल की आम्ही इतवारीमधनं खूप सारी शॉपिंग केली आहे आणि आज तुमच्याशी सगळं शेअर करणार आहे. त्या दिवशी तर पॉसिबल नाही झालं कुठनं काय घेतलं, बट तरीसुद्धा तिथे खूप सारे अफोर्डेबल गोष्टी मिळतात, म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये खूप छान छान गोष्टी मिळतात. काही गोष्टी महाग असतात नो डाऊट, त्याची क्वालिटीसुद्धा तशीच असते, पण आपण आपलं डिसाईड करू शकतो की आपल्याला कोणती गोष्ट हवी आणि कोणती नाही. चला तर सगळ्यात आधी मी तुम्हाला Avyuचे कपडे दाखवते. ओके, सी हे मी 260ला सेट घेतलं आहे. याचं माझ्याकडे एक कॅटलॉग पण होतं, पण ते आता नाही आहे. असे 2 सेट्स घेतले. हे आता गणपती सुरू होणार आहे, म्हणजे उद्यापासूनच उद्या गणपती जी येणार आहे आपल्याकडे, आमच्याकडे नसतो, म्हणजे माझ्या सासरी असतो, इथे नसतो. तर खाली सोसायटीमध्ये गणपती बसतात, तिथे खूप छान छान प्रोग्राम्स होते, ते सुद्धा तुमच्याशी रोज शेअर करेल. पण सगळ्यात आधी आज शॉपिंग दाखवते. तर हे 2 मी असे सेट घेतले आहे Avyuसाठी, आता डेलीमध्ये लागतातच आणि त्याचबरोबर आता गणपती येणार आहे तर तिथे सुद्धा तो घालणार आहे. त्याचबरोबर हे 2 सेट झाले आणि असे 3 वेगवेगळ्या कलर्सचे फुल स्लीव्सचे टी शर्ट्स घेतले, कारण पुण्यात थोडं थंडच असतं आणि त्याला सर्दीसुद्धा लवकर लागते, म्हणून त्यामुळे मी फुल स्लीव्स प्रेफर करते मोस्ट ऑफ टाईम. आणि त्याचबरोबर असे 3 पॅन्ट्स घेतले. याची इतके सॉफ्ट पॅन्ट्स आहेत ना, म्हणजे क्वालिटी खूपच छान आहे याची. आणि याचं प्राईस मला आता आठवत नाही, पण मला खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये सुद्धा हे मिळालं आहे.
त्यानंतर मी असे 6 पेअर्स ऑफ सॉक्स घेतले. याची डिझाईन बघू शकता किती क्यूट वाटतंय. असे 6 पेअर्स घेतलेत मी. येस. त्यानंतर हे थोडे वेगळे होते, तर हा 2 पेअर्स ऑफ सॉक्स घेतले, कारण Avyuला सॉक्स लागतात. मी त्याला जर थंडी असली आणि आमचं फर्श भरपूर थंड होते, त्यामुळे मी डेली त्याला म्हणजे दिवस रात्र सॉक्स घालूनच ठेवते. हां, थोड्या वेळ ओपनसुद्धा ठेवते. असं म्हणतात की हीट मुलांच्या पायातनं निघतात, तर ते रात्री ओपन ठेवायचं. पण Avyuचं खूपच स्ट्रिक्ट आहे, त्याच्या अंगावर जर काही पांघरून घातलं की तो लगेच उठून जातो. त्यामुळे मी त्याला प्रॉपर असं पॅक करूनच झोपवते. आणि त्याचबरोबर ही डिझाईन आहे ना, मला खूपच आवडली. तर असे मी 3 जोडी घेतले. त्यातले 2 मी ऑलरेडी वापरायला काढले, एक 15 ऑगस्टला आणि एक जन्माष्टमीला त्याला हे घातले होते मी, आणि एक पेअर ऑफ ठेवले आहे सध्या. अशी Avyuची ही सगळी शॉपिंग झाली आहे. त्यानंतर दाखवते मी देवासाठी काय काय घेतलं. ओके, तर सगळ्यात आधी ना बघा, हे इतकं सुंदर असं तोरण आहे ना, हे कितीला मिळालं असेल मला, हे फक्त 150 रुपीजला आहे, जे की खरंच इथे पॉसिबल नाही आहे पुण्यात एवढ्या स्वस्तामध्ये मिळणं. आणि खूपच सुंदर असं तोरण आहे हे. 150 रुपीजला मी घेतलं आहे. आता मला हे माझ्या दाराला लावून घ्यायचं आहे. तसं तर 2 दिवसापासून काढून ठेवलं आहे, आज लावेल आज लावेल, पण काही शक्य नाही झालं. बघू आज लावायला जमलं तर ठीक, नाही तर उद्या सकाळी सकाळी लावू, कारण आता गणपती प्रोग्राम सुरू होणार आहे सगळं आणि आपलं घरसुद्धा छान दिसायला पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे गणपती नाही आहेत पण तरीसुद्धा. हां, त्याचबरोबर ना मी हे थोडेफार अगरबत्ती घेऊन आली आहे आणि हे धूपबत्ती पण घेऊन आली आहे. आणि त्याचबरोबर हे आपलं जे वात लावायचं असतं ना ते सुद्धा घेऊन आली आहे. हे म्हणजे इतके चीप क्वालिटीचे इथे पुण्यात 50 रुपयाला मिळतात. त्याची वातसुद्धा व्यवस्थित नसते, पण हे खूपच मस्त क्वालिटीची आहे. याची वातसुद्धा प्रॉपर आहे, खालूनसुद्धा प्रॉपर असा मस्त कापूस आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मला फक्त 20 रुपयाला मिळालं आहे, म्हणजे फक्त 20 रुपयाला इतक्या छान क्वालिटीचे हे वात मिळाले आहे, जे की खरंच खूप युजफुल ठरतात मला. तर मी हे घेऊन आली आहे. ओके, ही झाली माझी शॉपिंग. यात मला काय <laughs> म्हणजे मम्माने काही क्लचर्स घेतले तर ते मला सुद्धा दिले तिने, मम्मा आणि काकूने घेतलेले, तर तुम्हाला दाखवते मी ते. ओके, तर त्यांनी ना असे सेट्स घेतले, म्हणजे जसं की याचे सेट होते, यात ना 10 क्लचर्स होते 60 रुपीजला. आणि याची quality you can see guys, खरंच खूप छान आहे. क्वालिटी खूप छान, कलर्स पण खूप छान छान होते, पण मला हेच 2 कलर मिळाले, बाकी सगळ्यांनी त्यांच्या आवडीचे कलर घेतले. हां, मला त्यानंतर मम्मीने सुद्धा 10 क्लचर्स घेतले होते, ते पण 60 रुपीजलाच होते, ते हे होते. यातले सुद्धा मला 2 मिळाले. आणि हा मला सगळ्यात जास्ती आवडला, कारण व्हाईट काळ्या केसांवर छान दिसतो आणि याची डिझाईन जी आहे ना ती मला स्पेशली खूप छान वाटली. तर हे 2 मला मिळाले. असे total 4 clutchers I have now. म्हणजे तसं तर माझ्याकडे खूप सारे क्लचर्स आहेत.
ओके, हे झाली माझी शॉपिंग जी काही मी इतवारीमधनं केली. तसं तर खूप काही घ्यायचं होतं पण ते काही शक्य नाही झालं. जसं की मी सांगितलं की मला ट्रॅव्हलिंगमध्ये सामान वाढवून घ्यायचं अजिबात नव्हतं. विथ Avyu एवढं सगळं मॅनेज करणं डिफिकल्ट होतं. तसं तर ठीक आहे, कोणतरी सोडायला येणार होतं, पण तरीसुद्धा नको. ओके, त्यानंतर ना जिथनं मी माझ्यासाठी पॅन्ट्स घेतले ते पॅन्ट्स मी आता ॲक्च्युली वापरायला काढले आहे, तुम्हाला दाखवेलच कधीतरी. आज घातला सुद्धा त्यातला एक पॅन्ट, खूपच कम्फर्टेबल आहे आणि फक्त 200 रुपीजला आहे. मी ऑनलाईन लिटरली 450चे 2 मागवले, त्याची पण क्वालिटी नाही आणि लिटरली त्याचे काय काही याचे तर शिलाईसुद्धा निघून गेले आहे. पण हे खूपच टॉप क्वालिटीचे आहे, म्हणून मी म्हणते की जर तुम्ही जवळपास कुठे असाल ना तर इतवारी नक्की प्रेफर करा. ओके, तर तिथनंच ना मला हा एक ड्रेस मम्मीने घेऊन दिला. याच्यात 3 कलर्स होते, पण मला हा पर्सनली आवडतो कारण माझ्यावर हा कलर छान दिसतो. तर हा एक ड्रेस मम्माने माझ्यासाठी घेतला आणि याचबरोबर ऑलरेडी तिने 2 ड्रेस माझ्यासाठी मागवून ठेवले होते, ते पण दाखवते. ओके, तर हा एक ड्रेस तिने माझ्यासाठी मागवून ठेवला होता. याचे स्लीव्स 3/4 आहेत आणि हा ड्रेस खूप छान आहे. म्हणजे याचा कापड अजिबात गळणारा नाही आहे आणि खूपच सॉफ्ट आणि छान कापड आहे याचा. असा हा ड्रेस आहे. मी नॉर्मली XXL मागवते, पण आता मला XLच लागतो. XXL मला फार मोठा होतो, खूप जास्ती लूज होतो. तर आता यापुढे मी XLच मागवेल. मी अजिबात काही डाएट नाही करते आहे, अजिबात एक्सरसाइज पण माझ्याने पॉसिबल होत नाही. बट I don't know कसं वेट लॉस झालं, बट आता मला XL कपडे होतात आणि ही गुड न्यूज आहे. ओके, याबरोबर ना ही ओढणी आहे जी की खरंच सॉफ्ट ॲज वेल ॲज खूप सुंदर आहे. म्हणजे फ्लावर आहे यावर भरपूर सारे असे छान, आणि अशी वन साईड घ्यायला ना खूपच छान वाटते ही ओढणी. तर ही याबरोबर आहे. ॲक्च्युली हा सेट आहे, 3 पीस सेट आहे आणि असा पॅन्ट आहे. पॅन्ट एकदम सिम्पल आहे, खाली वगैरे याला काहीच नाही आहे, पण कम्फर्टेबल आहे. म्हणजे आता असं होतं ना की मला वरचं जे आहे ते एक्सेलच लागतं, पण खालचे मला XXL लागतात because माझे थाईज थोडे मोठे आहे, थोडे फॅट जास्ती येतात त्यामुळे. तर हा एक ड्रेस मम्माने घेतलेला. ओके, त्यानंतर मम्माने आणखी एक ड्रेस माझ्यासाठी घेतला, तो म्हणजे हा. हा सुद्धा ड्रेस खूप सिम्पल आहे. याचा कापड पॉलिस्टर आहे, पण अंगावर खरंच खूप सुंदर दिसतो. मी रक्षाबंधनच्या दिवशी जेव्हा सिद्धार्थला इव्हिनिंगला राखी बांधली होती तेव्हा मी हा ड्रेस घातला होता. एकदम सिम्पल ड्रेस आहे, खालून असा अनारकली पॅटर्नमध्ये आहे आणि याला फुल स्लीव्ज आहेत. हा सुद्धा XXL होता, याला मी अल्टर करवून घेतलं कारण हा भरपूर असा लूज दिसत होता माझ्यावर म्हणून. आणि याच्यावर ना अशी ही ओढणी आहे जी खरंच खूप सुंदर दिसते. पण हा ना just like a one piece आहे, म्हणजे याच्या खाली घालायला काहीच नाही आहे. तर यासाठी मला स्किन कलरमध्ये किंवा गोल्डन कलरमध्ये एक लेगिन्स घ्यावं लागेल. ठीक आहे, आपण घेऊया. सध्या तरी म्हणजे काही घालायचं प्लॅन नाही आहे, पण जेव्हा कधी घ्यायचं असेल तेव्हा घेऊ. ओके, त्यानंतर मी काय घेतलं, हे तर 3 वस्तू मम्माने माझ्यासाठी घेतले होते, ऑलरेडी घेऊन ठेवले होते. त्यानंतर ना हे बॅग्स मी घेतले.
हे ॲक्च्युली मी वापरायला सुद्धा काढले आहे. हे सेट ऑफ 3 बॅग्स आहेत. यातली जी सगळ्यात छोटी बॅग होती ती मला कृषिकाने मागितली तर मी तिला देऊन टाकली आणि असे 2 बॅग्स मी माझ्यासाठी ठेवले आहे. यात भरपूर तुमचं मेकअपचं जे सामान आहे ना ते येऊन जातं, खूप सारं सामान येतं आणि खरंच ही वर्थ it आहे. कारण ना मी जेव्हा एकदा झुडिओला गेलेली तिथे या साईजपेक्षा पण थोडं छोटा साईजचं होतं, म्हणजे एवढ्या साईजचं जेवढं ट्रान्सपरंट दिसतंय तेवढ्या साईजचा बॅग 200 रुपीजला होता, म्हणजे 199 रुपीजला होता. मग त्यात जर मला 3 बॅग्स मिळत आहे 200ला तर काय वाईट आहे. आणि ऑनेस्टली सांगते याची स्टिचिंग पण छान आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही आहे. बघू शकता तुम्ही याची शिलाई वगैरे खूपच मस्त आहे. तर हे अफोर्डेबल ॲज वेल ॲज म्हणजे परवडणारी गोष्ट आहे ही. आणि ही तर प्रत्येक मुलीला लागतेच, कारण त्यांच्याकडे मेकअप असो की नसो पण त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, क्लचर्स, बो, टिकली, बांगड्या पण तुम्ही यात खूप छान पद्धतीने ठेवू शकता. मोठ्या बॅगमध्ये तर भरपूर बांगड्यासुद्धा येतील तुमच्या आणि पडलं तर फुटणार सुद्धा नाही, कारण हा जो काप हे आहे ना हे खूप जाड आहे आणि त्याचबरोबर ना वॉशेबल आहे, 100% वॉशेबल आहे. यात तुमचं नेलपेंट जरी खाली फुटलं ना तरीसुद्धा तुम्ही याला वॉश कराल तर इझिली निघतं, कारण माझ्याबरोबर हे इन्सिडेंट झालं आहे. ओके, त्याचबरोबर मी घेतलं साडी ऑर्गनायझर, जे की मला पडले I think 150ला 12 आणि हे सुद्धा मला परवडलं आहे. आणि यात माझ्या सगळ्या साड्या येऊन गेल्या, म्हणजे इथे जेवढे अवेलेबल साड्या होतात I think 15 साड्या होत्या माझ्याकडे इथे, ते माझ्या 10मध्ये सगळी सेट होऊन गेले. बट त्यामध्ये हां माझ्याकडे पेटीकोट सगळ्या ब्लाऊजचे नाही आहे, सगळ्या साड्यांचे नाही आहे, मी थोडंसं इकडे तिकडे करून घालत असते आणि मोस्ट ऑफ टाईम तर मी पॅन्टवरच साडी घालते, मला काही प्रॉब्लेम नाही होत आणि कम्फर्टेबल वाटतं. तर असे. आणि त्यानंतर ना माझ्याकडे जे मोठे ड्रेसेस म्हणजे लॉंग वन पीस वगैरे आहेत ते सगळीसुद्धा मी यात घालून ठेवले आहे. हे एकदम व्यवस्थित राहतं. ही साडी आहे बाय the way आणि म्हणजे मस्त आहे, याची क्वालिटीसुद्धा छान आहे, अजिबात कुठनंच फाटलं नाही आहे, मी प्रॉपर यात भरलं आहे, पण हे सुद्धा छान आहे. ओके, तर अशा प्रकारे माझी शॉपिंग होती. तुम्हाला कशी वाटली माझी शॉपिंग मला नक्की सांगा. चला तर आता वेळ आहे तर पटकन आपण तोरण लावून घेऊ, म्हणजे बघते मी, मला थोडी हेल्प लागेल तोरण लावायसाठी. आणि त्यानंतर आज जेवणात एकदम सिंपल खिचडीच बनणार आहे. सकाळी सगळ्यांना थोडं हेवी झालंय जेवण आणि त्याचबरोबर पाऊस आहे तर कोणाला जसं की म्हणजे खूप हेवी खायची इच्छा नाही आहे, तर सिंपल खिचडी करणार आहे. सकाळची भरपूर भाजी आहे, त्याबरोबर आम्ही खाऊन घेऊ.
म्हटलं की तोरण लावण्यापूर्वी इव्हिनिंग झालीच आहे तर आधी दिवाबत्ती वगैरे करून घेते, त्यानंतर ते लावायला घेते. म्हणून प्रीतमला म्हटलं इथे एक छोटीशी क्लिप घे. इथे माझी देवबत्ती वगैरे झाली आहे, म्हणजे दिवा वगैरे लावून घेतला आहे मी आता.
अबे तेवढ्याच ते आहे तू तिथे काऊन
त्यानंतर हे सगळं आवरून घेते थोडंसं आणि मग मी आता माझं मेन जे काम आहे जे मी 2 दिवसापासून पेंडिंग ठेवलं आहे ते करते.
मी काहीतरी काम करायला घेतलं आणि अव्यूने मला सहजासहजी ते काम करू दिलं असं तर बिलकुलच शक्य नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा माझी मदत करायला इथे आला होता. परत परत पुढे मागे पुढे मागे करत होता. म्हटलं चला असो, तो पण आहे डोळ्यापुढे म्हणजे तेवढं बरं आहे. दार मी उघडल्यानंतर इतकं फास्ट फास्ट काम केलं ना, सगळं घेऊन आली, कारण दार उघडा होता आणि भीती होती Avyu घराच्या बाहेर नको पडायला. तसं तो कधीही घराच्या बाहेर विदाऊट माझा हात पकडून, आजीचा हात पकडून किंवा प्रीतमचा हात पकडून निघत नाही. त्याला कोणतरी लागतंच नेहमी बाहेर निघताना. त्यानंतर ना मला इथे डबल सायडेड टेप हवा होता, बट तो आता माझ्याकडे काही अवेलेबल नव्हता. त्यामुळे माझ्याकडे ना एक स्टिक होती जी मी मागच्या वेळेस आणली होती, कशा तरी मध्ये मिळाली होती ॲक्च्युली. म्हटलं ते लावून बघूया त्याने होतं की नाही होत. आणि लकीली त्याने खरंच खूप छान म्हणजे झालं, स्टिक झालं व्यवस्थित. कारण इथे कुठेच काही ड्रिल करायला किंवा तोरण लावायसाठी म्हणून ड्रिल करणं म्हणजे सध्या तरी काही शक्य नव्हतं, पण याच्याने खरंच ते जमलं मला करायला.
नमस्कार काकू.
हो, नमस्कार. चाललंय साफसफाई.
हो, गणपती येतो का तुमच्याकडे? काका सांगत होते काल आमच्याकडे नसतो, म्हणजे सासरी असते.
हा हा. गणपती आहे, गौरीच्या नावाने चांगलं फुलतो.
अरे वा, छान छान, येऊ आम्ही दर्शनाला.
हा, या की मग. बोलणारच आहे इथे दर्शनाला.
हो. हा.
काहून नाही दर्शनाला ते
काय करतोय पिल्ल्या तुमच्याकडला?
काय हो, आला बघ पिल्ल्या.
तो आला ये ये.
ये खेळायला, ये ये
ए बघ, काकू काय म्हणते बघ.
ये पिल्लू.
हा.
काम करावं लागतं तिला पहिले सगळ्यात मध्ये.
आमच्याकडे पण कामं करण्यात एक नंबर आहे. तुम्ही काहीच करू नका, आम्हीच करतो.
हो, सगळं
हा.
दादा पिऊ दादा पळून गेला.
काम करा. हा, सगळं काम करायचंय.
बोला बोला दादाला बोलाव. Avyu हळू हळू हळू. Avyu बोलाव ना दादाला, घेऊन ये. काय बाय, इकडे ये.
जा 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 दादा, दादासोबत जा.
जा बोलाव ना त्याला, बोलाव ना,
मम्मा आहे इथं. जा जा, खेळ, जा जा जा, बोलून घेऊन ये, जा जा, नाहीतर येऊन जा जा तयार होऊन तू जा.
दोन चार वेळा न्याने ना करून मस्त दोघांची दोस्ती होऊन जाईल. तो बाय हसून राहिला. ये म्हणा ये.
बोलाव ना Avyu त्याला खेळायला.
मम्मा आहे, मम्मा इथंच बसती, मम्मा इथंच बसती.
त्याचं असं आहे, इथून जायचं आणि ये Avyu.
मग रात्री जाते आता मग.
आज उपवास असेल ना?
नाही, मी नाही केला. हा फीड घेतोय ना अजूनही.
हा हा.
मग आता पुढच्या वर्षीपासून सगळे करेल म्हणजे एकदाच. ये दादाशी खेळ.
मी पण आता ह्याचं सुटल्यापासूनच मग सगळे उपवास.
हो, कारण हा दिवसभरच ना नुसता फीड घेतो, मग मला जसं अशक्तपणा, हो खूप विकनेस होते मला पण.
आपल्याला विकनेस होतो खूप.
बोलाव ना त्याला, इथनं बघ बरं त्याला, थोडंसं बघ बरं, बघ बघ Avyu बघ.
बघ दादा दादा.
हॅलो, हा बघ, दादाचं घर आहे.
हा Avyu,
जा जा जा, खेळ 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 खेळ, बघ बघ बघ.
त्याला बोलाव, तुझ्या घरी खेळायला बोलाव. Avyu
catch catch करायला सांग. Throw throw throw, catch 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 catch
Avyu घे, बघ तुला देते, घे पटकन.
catch catch.
नाही
आमच्या घराच्या एक्झॅक्ट डायगोनली एक फॅमिली राहते, तिथे मेदांश हा मुलगा राहतो. खूपच क्यूट आहे तो सुद्धा. तो आज आलेला, असं तो कधीच तो माझ्या घरी आला नव्हता यापूर्वी, पण आज तो आलेला आणि खूप रमला तो. आधी थोडंसं त्याला अनकम्फर्टेबल झालं, पण त्यानंतर तो अव्यूशी खूप छान खूप वेळ खेळला आणि आम्ही सुद्धा भरपूर अशा गप्पा गोष्टी केल्या. आज Avyuच्या बाबांना म्हणजे प्रीतमला खूप असं वीकनेस फील होत होतं, तर मी म्हटलं त्यासाठी काहीतरी सरबत बनवते, पण काय बनवायचं, तर त्याला कोकम एक आवडतं, पण मी म्हटलं नेहमीच कोकम देते, तर आज आणखी एक काहीतरी व्हरायटी त्याच्यासाठी ॲड करू. ते काही स्पेशल नाही, फक्त ग्लुकॉन-डी आहे. <laughs> तर मी ग्लुकॉन-डी आणि कोकम असं बनवलं. मी म्हटलं चल एक तू घे, तुला जे हवं ते, आणि एक मी घेते, आणि दोघं बसून मस्त गप्पा करत करत ते पिऊया. खरं तर आमचं खूपच मस्त डिस्कशन झालं, ते सुद्धा तुम्हाला ऐकवायचं होतं. एकदम नॉर्मल होतं पण छान होतं. पण झालं असं की टीव्हीवर गाणे सुरू होते आणि गाण्याचं कॉपीरायटिंग यायची भीती असते, त्यामुळे मला म्यूट करावं लागलं. तर सांगते तुम्हाला आता काय गंमत झाली. आम्ही भरपूर वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या. गप्पामध्ये असं होतं की आमचं प्लॅन सुरू आहे कोकण जायचं. तसं तर आमचा प्लॅन लास्ट वीकच होता की आपण एक कोकणची ट्रिप करायची म्हणून. पण लास्ट वीक मलाही बरं नव्हतं, Avyuलाही बरं नव्हतं आणि प्रीतमलासुद्धा थोडासा बॅक पेन होता, त्यामुळे आम्ही ते थोडंसं पोस्टपोन केलं. म्हटलं या वीकला जाऊ, पण या वीकला आता गणपतीच आहे म्हणून ते राहिलं. त्यानंतर आमचं तेच डिस्कशन चाललं होतं की कुठे असं आपलं पॉसिबल आहे जिथे 3 ते 4 दिवस जायला एक दिवस, यायला एक दिवस आणि त्यानंतर 2 दिवस तिथे एन्जॉय करायचं. ते आमचं एकदम मस्त एकदम सिरियस डिस्कशन सुरू होतं आणि त्याचमुळे म्हणजे बसलो होतो आम्ही तिथे गोष्टी करत. Avyu म्हणजे प्रीतमला कोकण खूप आवडतं, त्याला ग्रीनरी आवडतं, म्हणजे पाऊस वगैरे एका लेवलपर्यंत त्याला आवडतं. पण आता त्याचं असं झालं आहे की अरे ऊन येऊ दे देवा, येऊ दे ऊन. त्याला थोडीशी ऊन म्हणजे नाही लागली, आता भरपूर दिवस झाले अशी प्रॉपर ऊन काही येत नाही आहे, त्यामुळे त्याला थोडीशी व्हिटॅमिन डीची वगैरे डेफिशियन्सी होते, त्यामुळे माइट बी त्याचे थोड्या हड्ड्या किंवा पाठीचा त्रास वगैरे त्याला सुरू झाला आहे. तो मला तेच म्हणतो की मला हा त्रास त्याचमुळे सुरू झाला आहे, कारण ऊन नाही आहे आणि ऊनमुळे मला व्हिटॅमिन डी किंवा बाकी जे काही व्हिटॅमिन्स आपल्याला उन्हातनं मिळतात ते नाही मिळत आहे, त्यामुळे मला तो त्रास होतो आहे. सकाळचं जेवण थोडं म्हणजे असं हेवी झालं होतं, त्यामुळे प्रीतम तर बोलला होता की तो फक्त खिचडीच खाईल, त्यामुळे त्याच्यासाठी खिचडी केली. आणि आजी पण बोलली की मी पण खिचडीच खाईल, भात वगैरे करू नको, म्हणून सिम्पलसं असं जेवण बनवलं. जेवण म्हणजे काय, भाजी दुपारचीच होती, चपाती केल्या आणि खिचडी केली होती. त्यात प्रीतम तर फक्त खिचडीच खाणार होता. चला तर भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.